Ambernath तालुका आध्यात्मिक समितीच्या वतीनं badlapur मध्ये राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कीर्तन महोत्सवाचं प्रमुख आकर्षण होतं ते म्हणजे 205 पखवाज वादकांनी एकत्रितपणे केलेलं पखवाज वादन. गुरुवर्य पंडित स्वर्गीय शंकरदादा मिस्त्री गुरुजी यांच्या कृपाशीर्वादानं एकनाथ बुवा भाग्यवंत आणि छगनबुवा निमणे यांच्या मार्गदर्शनाखाली 205 नवोदित पखवाज वादकांसहित सामुदायिक हरिपाठ पठण सोहळा रंगला आणि या पखवाज वादकांनी उपस्थितांची मनं जिंकली.
वैष्णवांची जोडी अनंत जन्माचे तप एक नाम. योग याग क्रिया धर्मा धर्मी माया. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म. हरिमुखी म्हणा, हरिमुखी म्हणा. वेद.
छगनबुवा निमणे आणि एकनाथ बुवा भाग्यवंत गेल्या अनेक वर्षांपासून भजनाची परंपरा जपण्याचं काम करतायत. इतकंच नाही तर उत्तमोत्तम पखवाज वादक तयार करून संगीत कलेची सेवा करतायत. त्यांच्या शिष्यांनी एकत्रितपणे पखवाज वादन आणि सामुदायिक हरिपाठ पठण केलं. त्यामुळे यंदाचा कीर्तन महोत्सव इथं आलेल्या भाविकांसाठीही खास असाच ठरला. महत्वाचं म्हणजे आमदार किसन कथोरे यांनी छगनबुवा आणि भाग्यवंत बुवा यांच्या कार्याचं कौतुक केलं.
225च्या आसपास जवळजवळ आज सगळे वादक होते आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात वादक मुलं तयार होतात, नागरिक तयार होतात. ही खऱ्या अर्थाने संस्कृतीची एक जडणघडण या माध्यमातून केली जाते. पखवाज वादक तयार होणं ही निश्चितपणे एक वेगळी संकल्पना आज या भाग्यवंत महाराज असतील किंवा त्यांचे सहकारी सगळे असतील यांनी मनापासून घेतलेली आहे आणि त्यामुळं नवीन मुलांनासुद्धा एक चांगल्या प्रकारची कला ही त्या अवगत होते. मी या सर्वच पखवाज वादकांना मनापासून शुभेच्छा देईन. या संस्थेने एक चांगली जडणघडण करून ही मुलं घडवतात, त्यांनाही मनापासून अभिनंदन करेन.
या कीर्तन महोत्सवात सहभागी झालेले छगनबुवा निमणे यांनी आजवर अनेक नामवंत भजनी कलाकारांना साथ संगत केली आहे. अलीकडेच त्यांच्या मातोश्रींचं निधन झालं, मात्र तरीही त्यांनी कीर्तन महोत्सवातल्या सेवेत खंड पडू दिला नाही. हीच खऱ्या कलाकाराची ओळख असते असं सांगत परंपरा जपणाऱ्या या भजनी कलाकारांबद्दल आमदार किसन कथोरे यांनी आदर व्यक्त केला.
एक भावनिक नातं तयार झालेलं आहे. या भावनिक नात्याने निश्चितपणे एक मनापासून ध्येय वेडे झालेली ही मंडळी आहेत. आपल्या घरामध्ये एखादा दुःखद प्रसंग होतोय तरीसुद्धा मी माझ्या मनातल्या भावना जगाला आणि जनतेला देण्याचा प्रयत्न मी करेल आणि त्यातून खऱ्या अर्थाने यांचं कौतुक करण्यासारखं आहे. हा सुद्धा विचार समाजाच्या पुढं जावा, ही सुद्धा चांगली भावना या निमित्ताने पाहायला मिळाली.
अलीकडच्या काळात तरुण पिढी मोबाईल आणि व्यसनांच्या आहारी जात असताना कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून आध्यात्मिक समितीनं तरुणाईला खऱ्या अर्थानं योग्य दिशा देण्याचं काम केलंय. या उपक्रमात भाग्यवंत बुवा आणि छगनबुवा निमणे यांच्या शिष्यांचं अप्रतिम सादरीकरण निश्चितच कौतुकास्पद होतं. Ekmat news, Badlapur.